नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा व्हिडिओ मी बनवत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरील सर्व जमलेल्या मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारातील सदस्यांना, जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना माहिती तर आहेच, आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती आम्ही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल अनुभवाच्या आधारे जो काही अनुभव, जे काही आणि आम्ही परिक्रमेमध्ये बघितलं, जो काही अनुभव घेतला त्याच्याद्वारे मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही आमच्या नवीन परिक्रमावासियांना करत असतो. म्हणून जर तुम्हाला आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरील माहिती उपयुक्त वाटत असेल आणि जर तुम्ही नवीन असाल तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण जे तुमच्यापासून तुमच्या परिवारातील, तुमच्या पाहुण्यांमधील जे कोणी नातलग असतील त्यांना पुढे परिक्रमा करण्यासाठी आपल्याकडून मार्गदर्शन मिळवावं म्हणून आपण आपल्या या व्हिडिओला शेअर करून पुढेही त्यांना पाठवू शकतात. त्याही सत्कार्यामध्ये आपण हातभार छोटासा लावू शकता. म्हणून हातभार थोडासा लावा, सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. आजचा जो मला प्रश्न विचारलेला आहे, सुंदर प्रश्न आहे की मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही कोणत्या वयामध्ये करावी, कोणत्या माणसाने नाही करावी, ज्यांनी नाही करावी मग त्यांनी परिक्रमा कशी करावी, याबद्दलची माहिती आम्हाला हवी आहे. तर त्याबद्दलचं मी हा व्हिडिओ बनवत आहे की मा नर्मदा मैयाची परिक्रमा कोणत्या वयामध्ये करावी त्याबद्दलचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला प्रारंभ करूया. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमेचा जर विचार केला तर सकळ अशी येथे आहे अधिकार, तरावया पार भवसिंधू. सगळ्यांना आपला स्वतःचा उद्धार करून घेण्याचा हा एक हक्क आहे, ज्याला आपण कोणीही आपला हक्क आपल्याकडून हिनवून किंवा हिसकून घेऊ शकत नाहीये.
फक्त प्रत्येकाची एक वयोमर्यादा आहे, प्रत्येकाचा एक काळ आहे, प्रत्येकाची एक वेळ आहे. त्या वेळेमध्ये तो परमार्थ पथिक होत असतो, त्या परमार्थाच्या मार्गावरती तो जात असतो. म्हणून वयाची मर्यादाचा आपल्याला विचार या परिक्रमेमध्ये करायचा आहे. मुख्यतः मानवी देहाचा जर विचार केला तर मानवी देहाने परमार्थ प्राप्तीचं साधन करून भगवंताला आपलंसं करणं हा या शरीराचा मूल आणि मुख्य हेतू आहे. पण काही मायाच्या प्रभावाने, अज्ञानाच्या अंधकाराने मनुष्य गुरफटला जातो आणि विविध प्रकारच्या विषयांच्या भोगासाठी आसक्त होऊन त्या विषयांच्या पाठीमागे सतत लहानपणापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत हा मनुष्य पळत असतो. जसं की मृगजळ बघून हरिण ज्याप्रमाणे पळतं, शेवटी मृगजळच असतं, हरणाचा जीव ऊर फुटून शेवटी प्राण निघून जातात, तरीही त्याला त्या ठिकाणी काहीही मिळत नाही. म्हणून योग्य वेळ आणि योग्य काळ ही शेवटी आपली प्रारब्धानुसार आपल्याला मिळत असते. म्हणून ज्यावेळेस परिक्रमा ही करायची आहे, हा जो प्रश्न केलेला आहे, हा प्रश्न करणारे जे आहेत कमीत कमी 65 ते 70 वयाचे जे सदगृहस्थ आहेत त्यांच्यामध्ये हा प्रश्न येतो. एवढाच नव्हे तर ज्यावेळेस मी परिक्रमेला निघालो तर परिक्रमेला निघत असताना मला बहुतांश अशी माणसं भेटले की महाराज आता सध्या परमार्थ करण्याचं तुमचं वय नाहीये आणि परिक्रमा करण्याचं तर बिलकुल वय नाहीये तुमचं. म्हातारं झाल्यानंतर अगदी 50 लोटल्यानंतर तुम्ही मग घरदार सोडून द्या, मग परिक्रमेला जा, असेही सल्ला देणारी माणसं आपल्याला आजही भेटतात. साधारणपणे कीर्तनामध्ये टाळ घ्यायचा असला तरी आपल्याला वयाची मर्यादा घालतात. अरे तू तर तरुण आहे, तुझं कुठं टाळ वाजवण्याचं वय आहे का? मग काय याचं वय काय दुसऱ्याच्या लग्नामध्ये डीजे पुढे नाचून आयुष्य खराब करून घेण्याचं आहे का? आयुष्याचं जर कल्याण करायचं असेल तर वयाच्या लहानपणापासून आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये, बुद्धीमध्ये संस्कार रुजवणं अत्यंत गरजेचं आहे. असो, वयाची मर्यादा सांगत असताना मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी 18 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर, 18 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही कधीही मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकता, जोपर्यंत हात पाय तुमचे व्यवस्थित आहे. जेणेकरून परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्वतःची व्यवस्था स्वतःला करता आली पाहिजे. कारण परिक्रमेमध्ये गेल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला अनुकूल असतात असं नाही आणि सगळ्या गोष्टी प्रतिकूल असतात असंही नाही. परिक्रमा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की परिक्रमेमध्ये आपल्याला चालणं अत्यंत आवश्यक आहे. वयाची एक जी बांधा असतो, शरीराचा बांधा, शरीराचा बांधा ज्या वेळेस व्यवस्थित असतो ना, हात असतील, पाय असतील, डोळे असतील, कान असतील, वाचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्यासाठी शक्ती बलशाली ठरतात त्यावेळेस आपण दुर्गम मार्ग पथिक व्हायचं असतं. दुर्गम मार्ग पथिक होत असताना आपल्याला मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये सगळा रस्ता हा प्लेन रस्ता नाहीये. बऱ्याचशा ठिकाणी जर बघितलं तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये घाट लागतात, तर कमीत कमी 4-4 5-5 किलोमीटरचे घाट आपल्याला वरतीच चढून जावं लागतात. शूलपाणी जंगलाचा जर विचार केला तर शूलपाणी जंगल हे सगळ्यात कठीण रस्ता आहे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा. सगळ्यात जास्त चढाव आहे, सगळ्यात जास्त उतार पण आहे. कारण चढाव करत असताना शरीराला ताकदीची गरज पडते आणि उतारताना शरीराला आपल्याला काय करायचं, आपल्याकडे काबीज करण्याइतपत आपली ताकद असावी. म्हणजे आपल्याकडे आपल्या शरीराला कंट्रोल करण्याइतकी क्षमता आपल्याकडे असावी. म्हणून वयाची मर्यादा सांगत असताना आपल्याकडे जोपर्यंत सगळे इंद्रिय बलशाली आहेत त्या बलशाली इंद्रियांच्या द्वारे आपण परिक्रमा ही व्यवस्थित करू शकतो. वया 18व्या वर्षानंतर तुम्ही कधीही परिक्रमा करू शकता. पण एकदमच जर म्हातारपण आलं, बहुतांश माणसं हे नोकरदार वर्ग असतात. मग नोकरदार वर्ग असल्यानंतर त्यांना पूर्णत्वाला आपल्या घराची जबाबदारी असते. तर उतार वय ज्यावेळेस त्यांची रिटायरमेंट येते 56, 50, 56, 60 नंतर, त्यावेळेस त्यांच्या मनामध्येही परिक्रमा करण्याची इच्छा येते. तर त्यांना मी एक सजेस्ट करू इच्छितो, जर तुमचं शरीर सदृढ असेल आणि तुमचा जो शरीराचा बांधा व्यवस्थित असेल, तुम्हाला जर क्षमता असेल की मी चालू शकतो, तर तुम्ही देखील मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही पायी करू शकता. जर आपलं शरीर बलशाली नाही, बलहीन झालेलं असेल तर त्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही गाडीने केली तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण प्रत्येकाची काळ आणि वेळ ही प्रारब्धानुसार प्रत्येक मनुष्य हा परमार्थ प्रतीक होत असतो. कोणी लहानपणापासून परमार्थाला लागतं तर कोणी जन्मताच आईच्या गर्भामध्ये त्यांना देखील गर्भसंस्कार होत असतात परमार्थाचे, तर कोणी वयाच्या उतार वयामध्ये परमार्थ प्रतीक होतात, परमार्थ मार्गावरती जाऊ पाहतात आणि स्वकल्याणाची इच्छा त्यांनाही असते. म्हणून उद्धार करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कुठल्याही शरीराला वयाची मर्यादा आहे, पण परमार्थ करणाऱ्याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही. वयाची या परमार्थाला वयाची मर्यादा नाही. परमार्थ करत असताना स्वकल्याणार्थी तुम्ही परिक्रमा कोणत्याही वयात करू शकता. पण मी एक सजेस्ट करेल, जोपर्यंत आपण स्वतः सक्षम आहे तोपर्यंत परिक्रमेचा आनंद, पायी परिक्रमेचा आनंद आपल्याला घेता येतो. आणि पायी परिक्रमेमध्ये आपण सकल तीर्थांचं दर्शन हे देखील करू शकतो. आणि परिक्रमेला परिक्रमा झाल्याचंही मनाला समाधान आपल्या भेटू शकतं. सगळ्या जर गोष्टींचा विचार केला तर थोडंसं तरुणपणामध्ये परिक्रमा करावी अशी मी आपल्याला एक विनंती किंवा एक विचार असा एक सल्ला देऊ इच्छितो. आणि जर नसेल आपल्याकडे वेळ तर आपण गाडीने, मोटरसायकलने, सायकलने देखील मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकता. म्हणून परिक्रमेला कुठल्याही प्रकारची वयाची मर्यादा नाही. जेव्हा मा नर्मदा मैया बोलावते त्यावेळेस आपलं वय बघत नाही, त्यावेळेस आपलं प्रारब्ध राहतं. जे प्रारब्ध आपल्याला आड येतं परमार्थ करण्यासाठी त्या प्रारब्धाचा क्षय होतो आणि संचितातून परमार्थपथिक होण्यासाठी नवीन प्रारब्ध, पुण्याची प्रारब्धाची आपल्याला काय होत असते, सुरुवात होत असते. तेव्हाच मनुष्य हा आध्यात्मिक मार्गावरती मार्गक्रमण करत आपल्या स्वकल्याणाच्या दिशेने मनुष्य जात असतो. म्हणून परिक्रमेला कोणाला कुठल्याही वयाची मर्यादा नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा मा नर्मदा मैया नक्कीच बोलवेल आणि त्यावेळेसच तुम्ही स्वतःहून परिक्रमेला जाताल. म्हणून असं कोणीही गृहीत धरू नका की माझं उतार वय झालेलं आहे, खूप जास्त वय झालेलं आहे, पण इच्छा आहे तर इच्छा असेल तिथे मार्ग दिसेल. तुमची मनाची इच्छा आहे, मा नर्मदा मैयाला प्रार्थना करा, नक्कीच परिक्रमा करा आणि आपल्या स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घ्या. कारण आयुष्य हे परमार्थ, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे हे आपलं मूलभूत पाया आहे. सगळ्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. म्हणून सगळ्यांना परिक्रमाला जाण्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा. जे कोणी परिक्रमेला जाऊ इच्छितात त्यांनाही माझा साष्टांग दंडवत प्रणाम. आजच्या या व्हिडिओला मी याच ठिकाणी पूर्णविराम देऊन भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन माहिती मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर मनापासून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत म्हणून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. सर्वांना शेवट साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.